Friends, welcome to my channel Daily Solution. आज आपण पाहणार आहोत परिसर अभ्यास 1, त्यामधील प्राण्यांचा जीवनक्रम स्वाध्याय. Please like, share and subscribe. प्राण्यांचा जीवनक्रम स्वाध्याय. अ. जरा डोके चालवा. कोंबड्यांच्या अंड्यातून पिल्लू बाहेर पडायला 20 ते 22 दिवस लागतात. इतर पक्ष्यांच्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडायला तितकेच दिवस लागत असतील का? कोंबड्यांची पिल्ले 20 ते 22 दिवसात अंड्यातून बाहेर पडत असली तरी प्रत्येक पक्ष्यांना तेवढाच वेळ लागेल असे नाही. प्रत्येक पक्ष्यांचा अंड्यातून बाहेर पडण्याचा कालावधी हा वेगवेगळा असतो. 2. गवतात भिरभिरणारा चतुर तुम्ही नक्कीच पाहिला असेल. अंडे, सुरवंट, कोश आणि प्रौढ या चार अवस्थांपैकी ही कोणती अवस्था आहे? ही प्रौढ अवस्था आहे. 3. पालेभाजी निवडायला घेतली की काही पानांना वेगवेगळ्या आकाराची भोके पडलेली दिसतात. काही पानांच्या कडा कुरतडलेल्या दिसतात. त्याचे कारण काय असेल? उत्तर, ती पाने अळीने खाल्लेली असतात किंवा कुरतडलेली असतात. पावट्याच्या किंवा मटाराच्या शेंगा निवडायला घेतल्या की कधीकधी त्यात हिरवे छोटे सजीव आढळतात. कीटकांच्या वाढीतील चार अवस्था ती कोणती अवस्था असते? कीटकांच्या वाढीतील ही अळी अवस्था आहे. आज थोडक्यात उत्तरे लिहा. 1. कोंबडीला अंडी का उबवावी लागतात? उत्तर, अंड्यामध्ये पिलांची वाढ होण्यासाठी उबेची गरज असते, म्हणून कोंबडीला अंडी उबवावी लागतात. 2. अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी आक्रमक का होते? अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी अंड्यांच्या काळजीपोटी आक्रमक होते. 3. फुलपाखराच्या वाढीच्या चार अवस्था कोणत्या? फुलपाखराच्या वाढीच्या चार अवस्था अंडे, अळी, कोश आणि प्रौढ या आहेत. 4. कोश या अवस्थेत बिबळ्या, कडवा या फुलपाखरांच्या शरीरात कोणकोणते बदल होतात? कोशामध्ये बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते. या अवस्थेत फुलपाखराला 6 लांब पाय व आकर्षक पंख येतात.
ई. चूक की बरोबर ते सांगा. शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येते. चूक. मुंग्यांची अंडी खूप छोटी असल्याने ती सहजासहजी दिसत नाहीत. बरोबर. 3. अंड्यातून फुलपाखराचे सुरवंट बाहेर पडतात तेव्हा त्यांना फारशी भूक नसते. चूक. ई. गाळलेले शब्द भरा. फुलपाखराची मादी वनस्पतीच्या पानावर डॅश डॅश घालते. फुलपाखराची मादी वनस्पतीच्या पानावर अंडे घालते. 2. फुलपाखराच्या डॅश सुरवंट म्हणतात. फुलपाखराच्या अळीला सुरवंट म्हणतात.